शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले राज्यातील वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना थोडासा दिलासाच मिळत आहे की कांद्याचे भाव रोजच्या तुलनेमध्ये थोडे थोडे अजून वाढ होताना दिसत आहे. जाणून घेऊ महाराष्ट्रभरातील सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव, तेही पटापट सांगतो. व्हिडिओ मोजून दोन मिनिटात सांगतो, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. मित्रांनो, त्या अगोदर विनंती करतो, दररोजच्या अशाच माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा नक्कीच करा, जेणेकरून शेतकऱ्यांना प्रत्येक माहिती कळेल. मित्रांनो, जास्तीत जास्त कांदा कुठे काय भाव गेला याचे मी तुम्हाला माहिती सांगतो, पटापट सांगतो बघा. मित्रांनो, उन्हाळी कांदा उमराणे अठराशे रुपये, देवळा सतराशे दहा, पिंपळगाव बसवंत सायखेडा सतराशे, पिंपळगाव बसवंत चोवीसशे रुपये, नेवासा घोडेगाव अठराशे रुपये, कोपरगाव सतराशे छप्पन्न रुपये, सटाणा अठराशे ऐंशी रुपये, चांदवड एकोणावीसशे त्रेपन्न रुपये, संगमनेर एकवीसशे रुपये, त्याच्यानंतर मित्रांनो कळवण चोवीसशे रुपये, राहुरी वांबुरी एकोणावीसशे रुपये, सिन्नर नायगाव सतराशे एक्कावन्न रुपये, मालेगाव मुंगसे सोळाशे एक्क्याण्णव रुपये, लासलगाव विंचूर अठराशे सत्तर रुपये, लासलगाव निफाड अठराशे छप्पन्न रुपये, नाशिक दोन हजार रुपये, येवला अंदरसूल चौदाशे अठ्ठ्याहत्तर रुपये, येवला पंधराशे एकोणसाठ. हे उन्हाळी कांद्याचे भाव. त्यानंतर मित्रांनो, लाल कांदा असेल, लोकल कांदा असेल, पांढरा कांदा असेल, त्याचे भाव सांगतो. नागपूर अठराशे, शेवगाव एकोणावीसशे, कल्याण एकोणावीसशे, बारामती अठराशे ऐंशी, मंगळवेढा एकवीसशे, अहमदनगर पंधराशे, पुणे मोशी दोन हजार, पुणे मांजरी बाराशे, पुणे पिंपरी अठराशे, पुणे खडकी सोळाशे, पुणे दोन हजार, सांगली फळ भाजीपाला मार्केट बावीसशे, अमरावती फळ भाजीपाला मार्केट बावीसशे, हिंगणा दोन हजार, नागपूर सोळाशे, धुळे चौदाशे, सोलापूर बावीसशे, कराड सतराशे, जुन्नर नायगाव दोन हजार, सातारा दोन हजार, विटा एकवीसशे रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केट दोन हजार, चंद्रपूर गजवड दोन हजार, छत्रपती संभाजीनगर सोळाशे, अकोला अठराशे आणि कोल्हापूरला बावीसशे. असे महाराष्ट्रातील सर्वच बाजार समितीच्या बाजार समिती शॉर्टकटमध्ये कव्हर केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. दररोजची माहिती तुम्हाला आपल्या घरबसल्या बघायला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.